टीम India ने ICC T20 World Cup 2024 स्पर्धेतील सुपर 8मधील सामन्यात ऑस्ट्रेलियावर 24 धावांनी विजय मिळवत भारतीयांना खास गिफ्ट दिलाय. भारतीय संघाने ऑस्ट्रेलियाला हरवून वन डे वर्ल्ड कप 2023च्या अंतिम फेरीतील पराभवाचा बदला घेतलाय. रोहित शर्माच्या धडाकेबाज फलंदाजीच्या जोरावर टीम India ने ऑस्ट्रेलियाला पराभूत केलंय. ऑस्ट्रेलियावरील विजयासह भारतानं उपांत्य फेरीच्या लढतीत प्रवेश केलाय. उपांत्य फेरीत भारत विरुद्ध इंग्लंड असा सामना 27 जून रोजी होणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातील उपांत्य फेरीचा सामना प्रेव्हिडंट स्टेडियम, Guyana येथे होणार आहे. पण या सामन्यात हवामानाच्या अंदाजानुसार गयानमध्ये मॅचच्या दिवशी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाने हजेरी लावल्यास गयानचं स्टेडियम ओलं होईल आणि मैदान कोरडं करण्यासाठी तगडी यंत्रणा नसल्याने आयसीसीला मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो. गयानमध्ये पाऊस झाल्यामुळे मॅच रद्द करण्यात येईल. या निर्णयाचा मोठा फायदा टीम India ला होणार आहे. भारतीय संघ थेट T20 world कपच्या अंतिम फेरीत पोहोचू शकेल. तसेच आयसीसीने सेमीफायनल 2साठी राखीव दिवस ठेवलेला नसल्याचा फायदा देखील टीम India ला होऊ शकतो. भारत इंग्लंड मॅच म्हणजे भारताकडे 2022च्या T20 world कपच्या सेमीफायनलमध्ये इंग्लंडकडून झालेल्या पराभवाचा बदला घेण्याची संधी आहे. दरम्यान भारतानं ग्रुप स्टेजमध्ये आयर्लंड, पाकिस्तान, अमेरिका यांना पराभूत केलं होतं. सुपर 8मध्ये भारतानं सर्व सामने जिंकले आहेत. अफगाणिस्तान, बांगलादेश आणि ऑस्ट्रेलिया पराभूत करत भारताने उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. भारतीय संघाने सुपर 8च्या गट 1 मध्ये अव्वल स्थानी राहून उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. अशा परिस्थितीत सामना रद्द झाल्यास टीम India चा अंतिम फेरीतील प्रवेश निश्चित होईल, तर ग्रुप 2 मध्ये दुसऱ्या स्थानावर असलेल्या इंग्लंडचा संघ बाहेर पडेल. T20 world कपमध्ये भारतीय संघ कसा असेल तर रोहित शर्मा, यशस्वी जायस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत, संजू सॅमसन, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, युजवेंद्र चहल, अर्शदीप सिंह, जसप्रीत बुमराह, हार्दिक पांड्या आणि मोहम्मद सिराज.